रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk show.
शिक्षक गायब, विद्यार्थ्यांचे नुकसान. कातळी बंगला पोलादपूर शाळेवर शिक्षक द्या, पालक शाळा सुधार समिती यांची मागणी. अतिदुर्गम डोंगर भागात कातळी बंगला शाळा आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या या शाळेत चार शिक्षक होते. मात्र दीड वर्षापासून या शाळेत केवळ मुख्याध्यापक व शिक्षक असे दोघेजण कार्यरत असून सातवीपर्यंतच्या या शाळेवर शिक्षकांची कमतरता असल्याने आमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत थेट शाळेला भेट दिल्यावर.
ते आता आता तीन शिक्षक आहेत जे आमचे हजर आहेत, पण त्यापैकी दोन शिक्षक आता सध्या आहेत. एक शिक्षक आमची ज्या मॅडमला ह्याच्यात गेले आहेत, त्यामुळे आता शिक्षक नाही. मुलांची आमची गैरसोय होतो आहे आणि आता मुलं आमच्या अक्षरशः ते एक शिक्षक काय शिकवणार ह्याच्यावरती आमचं चाललेलं आहे. तर आम्हाला शिक्षक ताबडतोब मिळावा.
आता परत
मी शाळेचे अध्यक्ष आहे. मी मी शाळेचे सुप्रिया सदैव कदम शाळेचे अध्यक्ष आहे. आम्हाला शालेय शिक्षक पाहिजे आणि मी आम्ही पोलादपूरला जाऊन व्यवस्थापक समिती सर्व गेलेलो, शिक्षक आम्हाला पाठवला नाही.
या शाळेत गेल्या दीड वर्षापासून शिक्षक नाही. पहिली ते सातवीपर्यंतची शाळा आहे. इथे आठ विद्यार्थी आहेत. असं असताना येथील पालक, येथील शिक्षणप्रेमी यासाठी शिक्षक मिळावा म्हणून सातत्याने पंचायत समितीशी प्रयत्न करतायत, परंतु तेथील गट शिक्षणाधिकारी, विकास गटविकास अधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्षित केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे असं त्यांचं मागणी आहे. आणि ही मागणी आता कोणी पुरी करणार, गट शिक्षणाधिकारी का जिल्हा ग शिक्षणाधिकारी?
आमच्या शाळेमध्ये दीड वर्ष झालं शिक्षक नाही. आमच्या मुलांचं नुकसान होत आहे. आम्हाला तातडीने शिक्षक पाहिजे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.